काल्हेर येथील कपिल पाटील फाउंडेशनच्या महिला दिनानिमित्त आयोजित मेळाव्यास हजारो महिलांची उपस्थिती. जागतिक महिला दिन सर्वत्र उत्साहात साजरा केला जात असताना भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथे कपिल पाटील फाउंडेशन व काल्हेर भाजपा शाखा वतीने महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यासह अभिनेत्री शिवाली परब यांच्यासह हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात स्थानिक महिलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत कपिल पाटील यांनी भिवंडी लोकसभा नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एवढ्या मोठ्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल काल्हेर येथील आयोजकांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमास उपस्थित सर्व महिला या सरस्वती, आदिशक्ती, लक्ष्मीच्या प्रतीक आहात. या कार्यक्रमात आपला गंगा यमुना सरस्वतीच्या रूपात उपस्थित आहात. मेणाहूनही मऊ आणि वज्राहूनही कठोर ही स्त्री असते. सामर्थ्य, श्रद्धा, शील, सहनशीलता, सेवा, मातृत्व हे सर्वच गुण स्त्रियांमध्ये असतात. महाराष्ट्राला परंपरा आहे अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व सर्वांच्या परंपरेमध्ये वाढलेल्या आपल्या महाराष्ट्राला या महिलांच्या प्रेरणेतून देशाच्या उच्च पदापर्यंत महिलांना पोहोचवण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मातीचा, भगिनीचा, मुलीचा सन्मान करताना ती आहे म्हणून आपण आहोत असं प्रतिपादन केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि काल्हेर गावच्या सगळ्याच सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. माझ्या माहितीप्रमाणे जागतिक महिला दिनाचा एवढा मोठा कार्यक्रम <clears throat> कदाचित ह्या भिवंडी लोकसभेत नाही पण ठाणे जिल्ह्यामध्ये हा पहिलाच असेल, म्हणून काल्हेरच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. खरं तर महिला दिनाचा कार्यक्रम आहे, पुरुष मंडळी फार कमी उपस्थित आहे, पण आपण सर्व माझ्या समोर बसलेल्या माता भगिनी आहात. आपण सरस्वतीचं प्रतीक आहात, आपण आदिशक्तीचं प्रतीक आहात, आपण लक्ष्मी मातेचं प्रतीक आहात. गंगा, जमुना, सरस्वती या सगळ्यांचं प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात. आणि वज्राहूनही कठोर ही स्त्री असते. सामर्थ्य, श्रद्धा, शील, सहनशीलता, सेवा, मातृत्व हे सगळे गुण स्त्रियांच्या अंगी असतात.
आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला परंपरा आहे. अहिल्याबाई होळकरांची परंपरा आहे, लक्ष्मीबाईंची आहे, झाशीची राणीची आहे, सावित्रीबाई फुलेंची आहे. या सगळ्या परंपरेमध्ये वाढलेल्या आपल्या महाराष्ट्राला निश्चितपणाने या सगळ्यांच्या प्रेरणेतून आमच्या भगिनींना उच्च पदावर जाण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मातेचा, भगिनीचा, मुलीचा सन्मान करताना ती आहे म्हणून आपण आहोत, तिच्यामुळे आपण जन्माला आहोत. ती जगासाठी प्रत्येक वेळेला उभी असते, ती नेहमीच घराची काळजी घेते, घराला घरपण देण्याची ही जाणीव तिलाच असते. ती सर्व गुण संपन्न अशी देवता आहे. घरासाठी, पिलांसाठी तिचा जीव तुटत असतो. अशी आमची भगिनी वेळ प्रसंगाला पुरुषालाही लाजवेल असं कर्तृत्व गाजवण्याचं काम कोणी करत असेल तर ते आमची महिला करते. आणि म्हणून आजच्या